नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आम्ही आलो आहे मळ्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे आम्ही केला आहे हरभरा आणि इथे ऋतू बघा कसा फुगा घेऊन पळतोय. त्यांनी माझ्याकडनं फुगा फुगवून घेतला होता. बघा छोट्या मुलांचा आनंद किती छोट्या गोष्टीमध्ये असतो. तर बघा इथे आम्ही घास केलेला आहे. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. आणि ह्या बाजूचा जो आहे तो जावळ कापणी झालेली आहे त्या घासाची आणि काही राहिलेली आहे. त्यात तुम्ही बघू शकता पाठीमागनं घास किती छान परत उगू राहिला आहे. हे बघा, हे दोन पिल्लं कशी दिसत आहेत ना. तर त्यानंतर मी कोंबड्या खुरड्यामध्ये घालणार आहे. त्यांना खायला मी आणलेलं आहे. तर आता मी त्यांना खायला तांदूळ टाकत आहे. तर तुम्ही बघू शकता हा आमचा छोटासा पोल्ट्री फार्म आहे. आणि यामध्ये सध्या आमच्याकडे कोंबड्या 17 कोंबड्या आहेत आणि 3 कोंबड्या आहेत. बघा आता सगळ्या कोंबड्या हळूहळू करून आतमध्ये जातील, एक एक करून. कोंबड्यांना सवय झाली आहे, त्यांना त्यांचा टायमिंग बरोबर कळतो. टाईम झाला की आपण त्यांना खाद्य टाकून द्यायचं काही पण खायला, त्याबरोबर आपोआप एक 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 करून आतमध्ये जातात. तुम्ही बघू शकता काही कोंबड्या अगोदरच आतमध्ये गेलेल्या आहे. आता इथे त्यांना पिण्यासाठी पाणी टाकत आहे, जेणेकरून त्यांना खाद्य खाऊन तहान लागली तर ते पाणी पिऊ शकता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. काही कोंबड्या बाहेरच राहिलेल्या आहेत, तर त्या कोंबड्यांना आतमध्ये घालायचं.
शेवटी सगळ्या कोंबड्या काउंट करून घ्यायच्या असतात त्या किती कोंबड्या आहे, आलेल्या आहे की नाही सगळ्या कोंबड्या. आणि त्यानंतरच आम्ही काही वेळाने असा sunset बघितला. शेतातून sunset बघण्याची मज्जाच काही वेगळी असते. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.